आणीबाणीच्या काळामध्ये तुरुंगवास भोगलेल्या नाशिक जिल्ह्यातल्या ७६ जणांचा तसंच दिवंगत व्यक्तींच्या कुटुंबियांना जिल्हाधिकारी जलद शर्मा यांच्या हस्ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वाक्षरीचं सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. आणीबाणीच्या परिस्थितीबद्दल माहिती देत उपस्थितांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. लोकशाहीचं जतन आणि मूल्य संवर्धन तसंच आणीबाणीतल्या प्रसंगांबाबत माहिती देणारं एक चित्र प्रदर्शनही यावेळी भरवण्यात आलं होतं.
आम्ही 30 डिसेंबर 1975ला सत्याग्रह केला. 3.5 महिने कारावासात होतो. आम्हाला कोर्टाने साधी कैद दिलेली होती. त्यामुळे आम्ही हे जे जुनं सबजेल आहे, जे आता बाल सुधारगृह आहे, तिथे 3.5 महिने होतो. आणि आमच्यातली जी सिनियर टीम आहे, तिच्या ते रमेश मामा भावसार आहेत, ते बंडोपंत कुलकर्णी आहेत, त्यांना 2-2 वर्ष सक्त झाली होती आणि ते विसापूरच्या जेलमध्ये होते. पण अशा परिस्थितीतही राष्ट्रभक्तीचा विचार करत ही जी अघोषित आपलं ही जी घोषित हुकुमशाही आहे हिला नष्ट करण्याच्या दृष्टीने त्यांनी अथक परिश्रम घेतले.
आणीबाणीच्या काळामधल्या संघर्षाला उजाळा देणारे एक प्रदर्शन नागपूरमध्ये जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीनं आयोजित करण्यात आलं. यावेळी आणीबाणीच्या कालावधीमध्ये लढा देणाऱ्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वाक्षरीचं सन्मानपत्र त्यांना बहाल करण्यात आलं.
सांगू आणीबाणीचा काळ 1975चा अत्यंत दहशतीचा होता. सगळ्याच बाजूनी दहशत होती, वर्तमानपत्रापासून ते सामान्य नागरिकापर्यंत. आणि त्याच्यामुळे या दहशतीच्या काळामध्ये आणि जे अनेक सत्याग्रह किंवा बाकीच्या गोष्टी सगळ्या झाल्या, याच्यामध्ये ज्यांनी सत्याग्रह केला त्यांचं खरोखर अभिनंदन आहे.
आणि